श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या गुढीपाडव्याचे आपल्याकडे विशेष महत्त्व आहे. चैत्र महिना म्हणजेच गुढीपाडव्यापासून मराठी नूतन वर्षाची सुरुवात होते. महाराष्ट्रात हा सण अतिशय उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. घराघरात पाडव्याच्या सणाची लगबग यावेळी पाहायला मिळते. मित्रांनो, पाडवा म्हटलं की आधी डोक्यात येतो तो मुहूर्त. दारात गुढी मुहूर्तावरच उभारायची असा सर्वांचा आग्रह असतो. त्यामुळे यंदाचा पाडव्याचा मुहूर्त काय आहे, तिथी कोणती आहे, तसेच पाडवा आपल्याकडे कसा साजरा करतात ते आता आपण जाणून घेऊ. मित्रांनो, काठीवर अडकवलेला तांब्या, आंब्याच्या डहाळीसह त्याला बांधलेली सुंदर साडी, झेंडूच्या फुलांचे तोरण, घरात श्रीखंड आणि गरमागरम पुऱ्यांचा दरवळणारा सुगंध, अशा प्रकारे आपल्याकडे अगदी आनंदात आणि पारंपरिक पद्धतीने पाडवा साजरा केला जातो. गुढी उभारताना पहिला प्रश्न असतो, पाडव्याचा मुहूर्त काय? यामुळे यंदाच्या पाडव्याला गुढी केव्हा उभारायची हा विचार तुमच्याही मनात आला असेल तर काळजी करू नका. आज आपण यंदाच्या पाडव्याचा मुहूर्त आणि तिथीबद्दल जाणून घेणार आहोत. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4:27 मिनिटांनी सुरू होईल आणि 30 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी ती संपेल. त्यामुळे सनातन धर्मानुसार उदय तिथीला महत्त्व असल्याने यंदाचा गुढीपाडवा तिथीनुसार 30 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने हा पूर्ण दिवसच शुभ मानला जातो. मात्र तरी देखील या शुभ दिवसातील असे काही मुहूर्त आहेत ज्यावेळी आपण गुढी उभारू शकतो. पाहुयात पाडव्याच्या दिवसातील 5 महत्त्वाचे मुहूर्त जेव्हा तुम्ही गुढी उभारू शकता. पहिला मुहूर्त आहे तो ब्रह्ममुहूर्त. पहाटे 4 वाजून 41 मिनिटांपासून ते पहाटे 5:27 पर्यंत असेल. दुसरा मुहूर्त आहे तो विजय मुहूर्त. दुपारी 2 वाजून 30 मिनिटांपासून ते 3 वाजून 19 मिनिटांपर्यंत असेल. संध्याकाळची वेळ म्हणजे गोधूली मुहूर्त संध्याकाळी 6 वाजून 37 मिनिटांपासून ते 7पर्यंत असेल. अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 1 मिनिटांपासून ते 12 वाजून 50 मिनिटांपर्यंत असेल.
या मुहूर्तावर तुम्ही गुढीपाडव्याची पूजा करू शकता. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी असल्याने या दिवशी जरी शुभ मुहूर्तावर पूजा करता आली नाही तरी तुम्ही संपूर्ण दिवस कधीही पूजा करू शकता. गुढीपाडव्या दिवशी पंचांग: सूर्योदय सकाळी 6:13 वाजता, सूर्यास्त संध्याकाळी 6 वाजून 38 मिनिटांनी, चंद्रोदय सकाळी 6 वाजून 34 मिनिटांनी आणि चंद्रास्त संध्याकाळी 7 वाजून 50 मिनिटांनी. पाडव्याच्या शुभमुहूर्तावर कोणत्या गोष्टी कराव्यात ते आता आपण जाणून घेऊ. आपल्या हिंदू संस्कृतीमधील गुढीपाडवा हा सर्वात मोठा आणि 3.5 मुहूर्तापैकी एक असा सण आहे. या दिवशी नवीन गोष्टी खरेदी करणे, मंगलकार्य करणे अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळेच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेक जण नवीन गाडी खरेदी करतात, घर खरेदी करतात, सोने घेतात. या दिवशी नवीन घरात गृहप्रवेश केला जातो. मोठी गुंतवणूक देखील पाडव्याच्या मुहूर्तावर लोक करतात. कोणतेही शुभकार्य या दिवशी मुहूर्तावर केले जाते. हिंदू नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासूनच होते. विशेषतः महाराष्ट्रात गुढीपाडव्याच्या सणाचा मोठा उत्साह पाहायला मिळतो. गुढी म्हणजे विजय पताका. गुढीपाडव्याच्या दिवशी मांगल्याचे प्रतीक म्हणून घरोघरी गुढी उभारण्याची परंपरा आहे. यासह घराबाहेर रांगोळ्या काढणे आहे. आता गुढी उभारण्याची पारंपरिक पद्धत कशी असते ते आपण जाणून घेऊ. सर्वप्रथम आपण गुढी उभारण्यासाठी कोणत्या गोष्टी लागतात ते पाहूयात. यासाठी आधी एक मोठी लांब सडक स्वच्छ धुतलेली काठी घ्या. हळद, कुंकू, हार, फुले, दिवा, अक्षदा, आंब्याची डहाळी, साखरेच्या गाठींची माळ, साडी, ब्लाऊज पीस, तांब्याचा कलश किंवा घरातील तांब्या, रांगोळी आणि गोड नैवेद्य हे सर्व साहित्य तुमच्याकडे असले की गुढी उभारताना तुमची घाई गडबड आणि गोंधळ उडणार नाही. आता गुढी कशी उभारावी ते जाणून घेऊ. सर्वप्रथम तुम्ही स्वच्छ धुतलेली काठी घ्या. काठीला हळद कुंकू लावून घ्यावे. त्यानंतर छान साडी नेसवावी. साडीसोबत ब्लाऊज पीस जोडावा. लक्षात घ्या की गुढीला नेसवणारी साडी ही नवीन असावी. तुम्ही तुमच्या बजेटनुसार साडी विकत घेऊ शकता. साडीवर काठीच्या टोकावर तांब्याचा कलश उपडा ठेवावा. कलशाला हळद कुंकू लावून घ्यावे. त्यासोबत हार, साखरेचे गाठी आणि आंब्याची डहाळी गुढीला घालावी. मग आपल्या दारावर गुढी उभारावी. गुढी उभारल्यानंतर धूप, दिवा, अगरबत्ती दाखवून पूजा करावी. तसेच गुढीभोवती छान रांगोळी काढून नैवेद्य दाखवावा. घरातील सर्वांनी मग गुढीला नमस्कार करावा. या दिवशी जेवणात साधारणपणे खालील पदार्थ बनवतात: वरण भात, खीरपुरी, श्रीखंड, बासुंदी, पुरणपोळी, चित्रात चित्रान्न, चटणी, भाजी, कोशिंबीर, उसळ, ताक, दही इत्यादी. या नैवेद्याचे एक ताट देवाला आणि एक गुढीला वाढले जाते. गुढीला दाखवलेल्या नैवेद्याच्या ताटाचे अन्न गरजूला दान दिले जाते. स्वयंपाकात या दिवशी पुरणपोळ्या करण्याची पद्धत आहे. तसेच गुढीला प्रामुख्याने कडुलिंब अधिक गूळ देवाच्या नैवेद्यासाठी जरूर ठेवावा. प्रसाद सर्वांनी नंतर आनंदाने स्वीकारावा. वर्षामध्ये आपल्याला येणारी सुखदुःखे आनंदाने अनुभवण्याची योग्यता कडुनिंब अधिक गुळाच्या सेवनाने साध्य होते. हे बनवण्याची पद्धत आपण जाणून घेऊ. कडुनिंबाची फुलं, कडुलिंबाची पाला, मिरी, मीठ, हिंग, जिरे, ओवा, चिंच आणि गूळ सर्व पदार्थ मिसळून बारीक मिश्रण करावे. ते तोंडामध्ये टाकताना शतायुर्ज देहाय सर्व संपत्कराय च सर्वरिष्ट विनाशाय निंबकदळ भक्षणम असे म्हणावे. असे सेवन केल्याने अंगातील रोगांचा नाश होतो असे मानतात. शिवाय गोड कडू सुखदुःख वर्षभर येतातच, तेव्हा ते भोगता येणे हाच कडुनिंब गूळ सेवनाचा उद्देश आहे. चैत्र नवरात्रीलाही या गुढीपाडव्या दिवशी प्रारंभ होतो. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक घरोघरी गुढी उभारतात. तसेच ते मुख्य प्रवेशद्वारावर झेंडूच्या फुलांचे, आंब्याच्या पानांचे तोरण लावतात. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केले जाते. अशा तऱ्हेने शुभयोगात साजरा होईल गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होतोय. या योगाचा योग संध्याकाळी 5:54पर्यंत आहे. या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळते, तसेच ब्रह्मदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो अशी मान्यता आहे. या शुभमुहूर्तावर सर्वार्थसिद्धी योगाचाही योगायोग होत आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.